नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, निपुण महाराष्ट्र अभियानाची महाराष्ट्रात सर्वत्र अंमलबजावणी सुरू आहे. या अभियानांतर्गत इयत्ता दुसरी ते पाचवीतील विद्यार्थी वाचन, लेखन, संख्याज्ञान व संख्यांवरील क्रिया या क्षमतांमध्ये नेमक्या कोणत्या स्तरावर आहेत याची नियमितपणे पडताळणी केली जात आहे. या पडताळणीतून जेव्हा शून्य ते चार पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूंचा वापर करून बेरीज करता येत नाही या अध्ययन स्तरामध्ये वर्गातील काही विद्यार्थी आहेत असे लक्षात येते, तेव्हा त्यांच्या शिकण्यातील अडथळे कोणते आहेत आणि त्यावर उपाययोजनात्मक अशा कोणत्या कृती करून घेता येतील याचा एक शिक्षक म्हणून आपल्याला विचार करावा लागतो. जर शून्य ते चार पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूंचा वापर करून बेरीज करता येत नाही या स्तरावर आपल्या वर्गातील काही विद्यार्थी असतील तर सर्वप्रथम त्यांना अंक व संख्याज्ञान ओळख आहे की नाही हे तपासावे लागेल. आपल्या वर्गातील काही विद्यार्थी ही क्षमता प्राप्त करू शकलेले नाहीत याचा अर्थ या विद्यार्थ्यांची अध्ययनाची म्हणजे शिकण्याची शैली वर्गातील इतर मुलांपेक्षा वेगळी आहे का हे तपासावे लागेल. त्यांच्या अध्ययनाच्या शैली ढोबळमानाने कोणत्या असू शकतात? तर काही मुले एखादी संकल्पना किंवा संबोध ऐकून आणि पाहून शिकतात. काही मुले ऐकून, पाहून आणि कृती करून शिकतात. काही मुले खेळ आणि क्रीडेतून काही गोष्टी लवकर शिकतात. स्तर निश्चितीमध्ये अगदी पायाभूत स्तरावर असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या शिकण्याची शैली जर ओळखता आली तर त्या शैलीनुसार अध्ययन अनुभव देण्यासाठी साहित्याची जुळवाजुळव, मांडणी, रचना विद्यार्थ्याला पुढील स्तरावर जाण्यासाठीची योग्य मदत आपण करू शकतो. महत्त्वाचे म्हणजे जास्तीत जास्त पंचेंद्रियांचा वापर शिकण्यासाठी केला तर ती गोष्ट विद्यार्थी अधिक वेगाने शिकतो. आपल्यापैकी काहींच्या वर्गात जर शंभर टक्के अंधत्व आणि मूकबधिरत्व असलेले दिव्यांग विद्यार्थी असतील आणि ते अध्ययन स्तर एक मध्ये असतील तर अशा विद्यार्थ्यांसाठी काय करता येईल बरं, हाही विचार या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करूया. अंधत्व या दिव्यांग प्रकारात असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी श्राव्य व स्पर्श ही शैली उपयुक्त ठरू शकते. अंक ऐकवणे व तितक्या वस्तू स्पर्श करून दाखवणे असा दुहेरी अनुभव या शैलीच्या माध्यमातून मुलांना देता येईल. एकदा अंक ओळख झाली की मग दोन वस्तू मिळवणे, एकमेकांतून कमी करणे यासारख्या कृतीही श्राव्य व स्पर्श शैलीच्या माध्यमातून करून घेता येतील.
शंभर टक्के मूकबधिरत्व असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी स्पर्श व दृकशैलीचा वापर अधिक फायदेशीर ठरतो. ही कृती कशा प्रकारे करून घेता येईल हे आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आपणा सर्वांच्या वर्गातील शंभर टक्के विद्यार्थी निपुण अभियानांतर्गत निश्चित केलेल्या उद्देशात सफल व्हावेत अशी शुभकामना. धन्यवाद.